तुमच्याकडे पण जर अशाच प्रकारे भरपूर इडल्या उरल्या असतील आणि त्याचं काय करायचं हे सुचत नसेल, कारण थंड झालेल्या इडल्यासुद्धा खायला काही जास्त मजा येत नाही आणि मग त्या कंटाळा येतो आपल्याला खायला, मग त्या इडल्यांचं काय करावं, फेकून तर देता येत नाही. अशा प्रकारे इडली चिली नक्की प्रयत्न करून बघा. या उरलेल्या इडल्या मी अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. नॉर्मली याला कसल्याही प्रकारचं पीठ मसाला लावून घेतलेला नाही. त्याचबरोबर एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतला आहे. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. मस्त कडकडीत गरम केल्यावर हे असे इडलीचे तुकडे जे आपण केले होते ते मी याच्यात फ्राय करून घेणार. तुम्हाला चौकोनी तुकडे हवे असतील तर तुम्ही चौकोनीसुद्धा करू शकता. त्याचबरोबर एक मोठी भोपळी मिरची मी इथे उभी बारीक चिरून घेतलेली आहे आणि चिंग्सचा पनीर मसाला आणलेला आहे 10 रुपयाचा. त्या 2 वाटी पाण्यामध्ये मी हा मसाला ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे आपली इडलीसुद्धा मस्त गोल्डन फ्राय झालेली आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, छान कुरकुरीत झालेली आहे.
हो. मागे कोण करायला सांगितलं काय माहिती, मंद बुद्धीचा.
साईडला ठेवून घेऊया आपण. आणि कढईमध्ये दुसऱ्या कढईमध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे.
करू का बंद?
त्यात मी हा बारीक चिरलेला कांदा, उभा चिरलेला कांदा आणि शिमला मिरची दोन्ही फ्राय करून घेणार आहे. छान हे मऊ होईपर्यंत, याला लालसर रंग येईपर्यंत अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय झाल्यावर हा पाण्यात मिक्स केलेला मसाला आपण याच्यात घालून घेणार आहोत. मस्त मसाला घालून घेतल्यावर पाणी घालून घेतलं, एक उकळी येऊन द्यायची आपल्याला याला. छान एक उकळी आली की सगळ्या इडली फ्राय केलेल्या आपण याच्यात घालून घेणार आहोत. सगळं व्यवस्थित इडल्या मिक्स करून घ्यायच्या याच्यात. आता हे पाणी तुम्हाला जास्त वाटत असेल, पण जसे हे फ्राय उकळणार आहेत तर पाणी सगळं आटलं जाणार आहे आणि आपली इडली चिल्ली अगदी ज्यूसी आणि क्रंची खायला तयार आहे.
बंद कर, बंद.
पाणी इथे तुमच्या कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी हवी असेल तशी तुम्ही कमी जास्त करू शकता पाणी इथे.
काय घाण करते नको बघ.
मला थोडं ज्यूसी ठेवायचं होतं म्हणून मी थोडं जास्त पाणी वापरले. तुम्हाला ड्राय ठेवायचं असेल तर तुम्ही थोडं कमी पाणी वापरू शकता. नक्की ट्राय करून बघायची रेसिपी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बंद कर.